नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आता तुम्ही विचार करत असाल की Gossipgirl कशी काय आली आज? आज तर तू सुट्टी घेणार होती, मग आज कशी काय आली? सुट्टी तर मी घेणारच आहे, ती मी तुम्हाला जेव्हा सुट्टी घेईन त्या दिवशी तुम्हाला कळवेन, कारण का एक अचानक असं एक प्लॅन झाला आहे आमचा, तर त्याच्यामुळे मला सुट्टी घ्यावी लागणार आहे. तर मग म्हटलं की तेव्हा घेईन मी सुट्टी जेव्हा जरूरत आहे. आणि आज काही विषयावरती मला बोलायचं पण होतं, तर म्हटलं आज वेळ आहे तर अनायसे बोलून घेते. आणि म्हणजे उगाचच आपण सांगितले सुट्टी घेणार म्हणून घेणारच, आणि ज्या दिवशी मला खरंच सुट्टीची गरज आहे त्या दिवशी मग मला व्हिडिओ टाकावा लागणार कसंही करून, आणि मग मी ते पुरेसा टाईम देऊ नाही शकत, आणि तेव्हा व्हिडिओ टाकायचा, त्या त्या दिवशीचा व्हिडिओ आजच करून ठेवायचा, तर तसंही पॉसिबल नाही आहे. काय आहे ते मी तुम्हाला त्या दिवशी तुम्हाला कळेलच ज्या दिवशी मी सुट्टी घेईन. तर म्हणून मला आज टाकावं लागतं आहे पॉडकास्ट. I hope तुम्हाला काही हरकत नसावी या बाबतीत. एनिवेज, तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप आणि मनापासून शुभेच्छा. परमेश्वर तुम्हाला स्वबळावरती गोष्टी अचीव्ह करण्याची ताकद देवो, तेवढी तुमच्यामध्ये शक्ती देवो आणि तुम्हाला ते तुमचं ध्येय गाठण्यासाठी एक छानसा मार्ग दाखवू दे, हीच माझी ईश्वराचरणी प्रार्थना. ह्याच नोटवर आपण आपलं न्यू इयर स्टार्ट करूया. ॲक्च्युली न्यू इयरची सांगता मी ह्युमरस वेमध्ये केली होती आणि खरंच तुम्हा सगळ्यांना ते फार आवडलं, ती कल्पना, ती संकल्पना. ॲक्च्युली ती मला एका ताईंनी एकदा बोलता बोलता सांगितली होती, तर मला माहिती नाही की त्या कम्फर्टेबल आहेत की नाही आहेत नाव घेण्यासाठी, तर त्याच्यामुळे मी त्यांचं नाव नाही घेत आहे. आणि बऱ्याच वेळेला अशा कॉमेंट्स पण आल्या होत्या, दोन तीनदा आल्या होत्या की असा एक ऑल टुगेदर पॉडकास्ट बनव जिथे सगळ्या कॅरेक्टर्सना एकत्र आणून काहीतरी मग बघ कसं विचार कसं तुला जमतंय किंवा काय थीम ठेवून तू काय कसं करून ते तू बघ, पण तू एकदा असं सगळ्यांना एक मिक्स पॉडकास्ट बनव असं काहीतरी. तर त्याच्यातनं मला ही आयडिया सुचली. So all thanks to my lovely subscribers. खरंच म्हणजे ना ह्याला एक वेगळीच मला वाटतं बौद्धिक पात्रता लागते. ही पात्रता बाकी ह्या धुणी भांडीवाल्यांकडे नाही आहे, कारण त्यांचं पब्लिक त्याच लेवलचं आहे ज्या लेवलचे ते आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याकडनं ह्या अपेक्षा ठेवणं हे चुकीचंच आहे. आपण अपेक्षा ठेवताच कामा नये. पण I am really proud of my people. माझी जी मंडळी आहेत ती एकसे बडकर एक आहेत. इवन ती अंताक्षरीची आयडिया जसं की आपल्याला माहिती आहे अनन्याने दिली होती, त्या दिवशी तिने कल्टी मारली, पण आयडिया तिची होती. So that also worked well, खूप मस्त. आणि अजून एक त्या दिवशीचं पण आता हे जे आपण हे टाकलं आहे, कम्युनिटी टाकली आहे, ती पण आयडिया आपल्या ते श्वेता वाडके ताई ज्या आहेत, एस डब्ल्यू ओ म्हणून त्यांची आयडिया आहे, त्यां त्यांची आहे. तर त्यांनी मला सांगितलं होतं की बघ ही आयडिया तुला कशी वाटते, असं आपल्याला लोकांशी संवाद साधता येईल, इतर लोकांबद्दल आपल्याला जाणून घेता येईल, एक विचारांची देवाणघेवाण होईल. तर ती पण छान संकल्पना त्यांनी दिली होती. तर असे मला वेळोवेळी काही ना काहीतरी सजेशन्स देत असता तुम्ही आणि खूप छान छान सजेशन देता आणि जितकं होईल तितकं मी इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करते. म्हणून मी याचं श्रेय मी सर्वस्वी स्वतःला घेत नाही. ऑब्व्हियसली इम्प्लिमेंटेशन कसं करायचं, काय कसं काही जी गोष्ट सांगितली आहे ती कशा पद्धतीने प्रेझेंट करायची हे मीच ठरवते. बाकी सगळ्या गोष्टी, कुठली गोष्ट करायची कुठली गोष्ट नाही करायची हे सगळ्या गोष्टी आहेतच, पण मुळात ती आयडिया देणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. तर तुमच्या ह्या भन्नाट आयडियाजसाठी तुम्हा सर्वांचे खूप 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 धन्यवाद. आणि सगळ्यांना ते आवडतात, त्याच्यामुळेच कळतं की आपण कसे एकमेकांशी जोडले गेलेले आहोत आणि आपल्याला कसं आपल्या सगळ्यांची चॉईस पण एक आहे, आपल्याला सगळ्यांना एकाच गोष्टीवरती मजा येते, आपण एकाच गोष्टीवर खुश होतो आणि सगळ्यांना आवडतं आपण जे काही करतो ते. तर thank you all of you, thank you thank you thank you thank you thank you so much. आणि दुसऱ्या बाजूला मला हे म्हणावंसं वाटतं की अरे आपण इथे एक पॉझिटिव्ह, आपल्याला लोक हे स सो कॉल्ड व्लॉगर्स, धुणी भांडीवाले दादाताई, ते आपल्याला नेहमी सुनवत असतात की तुम्ही निगेटिव्ह आहात, निगेटिव्ह आहात, निगेटिव्ह पस निगेटिव्हिटी पसरवता आणि लोक तुम्हाला अट्रॅक्ट होतात कारण का निगेटिव्हिटीकडे जास्त लोक ओढले जातात वगैरे. तर मला त्यांना आज हेच सांगायचं आहे की असं असतं ना तर तुमचा जो सबस्क्रायबर काउंट आहे तो माझा असला असता आणि माझा जो आहे तो तुमचा असला असता. उलट आमच्या विचारसरणीशी आम्हाला लोकांना पटवून देणं हे जास्त डिफिकल्ट आहे. तुम्ही धुणी भांडी आणि घरातले ड्रामे दाखवून, अरे काल पण तुम्ही बाज नाही आलात बाबा, तुम्हाला कुठे थांबायचं तेच कळत नाही. म्हणजे लोकांचं काय, आपण एक काहीतरी तुम्ही आम्हाला म्हणता की सो कॉल्ड आम्ही निगेटिव्हिटी पसरवतो, बट ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर आम्ही लोकांना खुश करण्याचा, लोकांच्या आयुष्यामध्ये काहीतरी आनंद देण्याचा, काहीतरी विरंगुळा आणण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही काय दाखवता लोकांना, काय करता काय आहात तुम्ही? तुमची धुणी भांडी बघून कोणाला आनंद मिळतोय, म्हणजे ते काय लेवलचं पब्लिक असेल तुम्ही विचार करा. तुमचे घरातले वाद बघून कोणाला आनंद मिळतोय? इतकं वर्ष सरता सरता तुम्ही हे काहीतरी एकीने पिल्लू सोडलं आणि दुसरीने उचलून धरलं, ह्यातनं काय आनंद मिळाला? आणि ज्यांना आनंद मिळाला या गोष्टीतनं त्या माणसांची मेंटॅलिटी काय असेल, किती कुत्सित वृत्तीचे असतील जे इथे चांगलं चांगलं गोष्टी सोडून, चांगलं हेल्दी गोष्टी, हेल्दी विचार कन्झ्युम करायचे सोडून एक मस्त शांत आणि हसतमुख वर्षाची सांगता करायची सोडून तिथे ते फालतू त्यांचे ड्रामे बघायला आणि चघळायला गेले. This is so annoying. म्हणजे मला खरंच असं वाटलं की काय वृत्ती झाली आहे लोकांची, खरंच लोकं काय काय विचार करायला लागले आहेत. लोकांना चांगल्या गोष्टी सोडून, चांगलं द्यायचं सोडून, मी असं नाही म्हणत आहे, मला लोकांनी अप्रिशिएट केलं, ज्यांचं माझ्याशी थिंकिंग मॅच होतं आहे त्यांनी मला अप्रिशिएट केलं आणि मजा घेतली. त्यांना माहिती होतं की आपण जास्त लोड नाही घ्यायचं आहे, ह्यांच्याशी आपला काही घेणं देणं नाही आहे आणि आपण आपलेच प्रॉब्लेम आपल्याला पहिले सॉल्व्ह करायचे आहेत. आपल्याला आपली वर्षाची सुरुवात एक चांगल्या दिशेने करायची आहे, एका चांगल्या थॉट प्रोसेसवर करायची आहे. पण काही नतद्रष्ट माणसं अशी असतात ना जी स्वतः घाणेरडी आहेतच नखशिखांत आणि सगळीकडे घाणच पसरवायचं काम करतात. आणि हेच काम काल एका नंदन आणि चंदनने केलेलं आहे. सो मी आज या नोटवरती सगळ्या आपल्या धुणी भांडी मेंबर्सना सांगू इच्छिते की तुमच्यापेक्षा कितीतरी पटीने पॉझिटिव्ह आम्ही आहोत. आम्ही एक सकारात्मकता देतो लोकांना आणि जे चुकीचं आहे ते दाखवतो. जे चुकीचं आहे त्याला दाखवणं म्हणजे निगेटिव्हिटी पसरवणं होत नाही. ते तुमच्यासाठी निगेटिव्ह वाटतं तुम्हाला, कारण तुम्हाला निगेटिव्ह गोष्टींव्यतिरिक्त काही पॉझिटिव्ह बघताच येत नाही. तुम्ही भलेही तोंडाने कितीही बोलत असाल की आम्ही पॉझिटिव्हिटी पसरवतो पॉझिटिव्हिटी पसरवतो, पण काय तुम्ही मला पॉईंट्स, आता मी बोलता बोलता इतक्या गोष्टी सांगितल्या की कुठल्या वेने आम्ही पॉझिटिव्हिटी पसरवतो आणि पॉझिटिव्हिटी आणि निगेटिव्हिटी याचा क्लिअर डिफरन्स मी सांगितला. त्याचं मी क्लॅरिफिकेशन दिलं की कशा रीतीने कुठल्या गोष्टीला पॉझिटिव्हिटी म्हणतात, कुठल्या गोष्टीला निगेटिव्हिटी म्हणतात आणि तुमच्याकडून घेण्यासारखं काय आहे. शॉपिंग लिंक्स घेण्यासारखे आहेत, तुम्ही घरी धुणी भांडी कसं करता ते घेण्यासारखं आहे, तुमची पोरं कुठे काय नाटकं करता, नाचतात, उठतात, बसतात, खातात, झोपतात ते घेण्यासारखं आहे, तुम्ही तुमच्या पोरांचं संगोपन कसं करतात ते घेण्यासारखं आहे, की तुम्ही कसे तयार होता, नट्टापट्टा करता, कसं तेल फासता तोंडाला ते घेण्यासारखं आहे. काय घेण्यासारखं काय आहे तुमच्याकडनं? त्या मॅनिफेस्टेशन करा. हे असले काहीतरी विचार सांगणं आणि काहीतरी असं आयुष्यात आपण नेहमी असं प्रगती करत राहिलं पाहिजे, आयुष्य हे एकदाच मिळतं आणि हे सारखं सारखं तेच तेच रटणं हे पॉझिटिव्हिटी पसरवणं आहे का? म्हणजे काल जो प्रकार झाला ना मंडळी, सिरियसली म्हणजे मला त्याच्याबद्दल काहीच खरं तर बोलायचं नव्हतं, पण मला माहिती आहे की ही गोष्ट थांबणारी नाही आहे आणि लोकं सतत विचारतच राहणार. मी खरंच मी विचार केला होता की त्याच्यावर सोडून जे आपलं नॉर्मल जे रोस्टिंग रिॲक्शन चालू आहे तेच करायचं, परत या दोघींना नॉर्मल हा आत जो कालचा एपिसोड झाला तो सोडून नंतर जे व्हिडिओज येतील त्याच्यावर रोस्ट करायचं. पण म्हटलं नाही, असं असं म्हटलं तर मग ते बरोबर ठरणार नाही, कारण का कन्व्हिनियंटली आपण त्या टॉपिकला इग्नोर करतोय असं होईल. तर आता मी जे काही बोलणार आहे आणि जे काही सांगणार आहे तर ते माझं अजिबातच बायस्ड मत नाही आहे आणि प्लीज तुम्ही तसा समज करून घेऊ नका असा मी डिस्क्लेमर इथे आधीच देऊ इच्छिते की बिलकुलच मी कोणाच्या एकाच्या बाजूने किंवा हिलाच नेहमी असं बोलते आणि तिलाच तसं बोलते, असं अजिबात नाही आहे. हे सोलली माझं मत आहे आणि मला जे वाटलं ते मी बोलते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी इथे कोणाचीच बाजू घेत नाही आहे. सगळ्यात पहिले तर मी हेच क्लिअर करते आणि मी कधीच कोणाची बाजू घेत नाही. ह्याच्या आधीही मी कोणाची बाजू घेतलेली नव्हती. मी इवन एका आपल्या ते शॉर्ट सिरीज जी चालू केली आहे त्याच्यामध्येही सांगितलेलं आहे की माझ्यासाठी ज्यांना मी रोस्ट करते किंवा ज्यांच्यावर मी रिॲक्शन देते ते सगळे समान आहेत. त्याच्यामध्ये माझा कोणी लाडकं दोडकं नाही, हिला का नाही बोलत, तिला का बोलते, ती बरोबर आहे, ती चुकीची आहे, नाही. मी प्रत्येक वेळेला दोघांनाही रोस्ट करत आली आहे, दोघांनाही दोघांवरही माझं मत देत आली आहे, रिॲक्शन देत आली आहे. पण जो जितकं करेल तितकं मला जास्त त्या व्यक्तीबद्दलच बोलता येतं ना. एक व्यक्ती जर दोन मिनटं बोलली तर दोन मिनटाच्या ह्याच्यावरती मी एक दहा मिनटाचं बोलेन, पण जर एखादी व्यक्ती दहा मिनटाचं बोलली तर त्याच्यावर ऑब्व्हियसली मी वीस मिनटाचं बोलू शकते. म्हणून मग तिच्याबद्दल जास्त बोलली, हिच्याबद्दल कमी बोलली असं लोकांना वाटतं, पण ते तसं नाही आहे. त्यांच्या पण बोलण्याचा जो रेशो आहे, त्यांचे जे मिनिट्स आहेत ते पण बघा की ती किती बोलली आहे आणि ही किती बोलली आहे. तर तिच्या बोलण्यावर मी किती रिॲक्शन देऊ शकते आणि हिच्या बोलण्यावर किती रिॲक्शन देऊ शकते. कारण आतापर्यंत मी जे यूट्यूबवर दिसतंय ते त्याच्यावरच बोलत आली आहे, त्याच्या व्यतिरिक्त मी एक शब्द इकडचा तिकडचा बोलत नाही. सो यूट्यूबवर जेवढं मला माहिती आहे त्याच्यावरच मी बोलणार ना. मी कोणाकडे खोदून खोदून तर जाणार नाही बघायला की काय जासूसी करणार नाही आहे की कोण काय बोललं. आणि जसं की मी यांच्या नातेवाईकांशी किंवा यांचे जे कोणी मित्रमंडळी आहे यांच्याशी टचमध्ये राहत नाही. मला त्यांची काही पर्सनल इन्फॉर्मेशन काही गॅदर करायची नाही आहे आउट ऑफ यूट्यूब. तर त्याच्यामुळे मी आणि जरी मला कोणी काही सांगितली आजूबाजूच्यांनी किंवा असं, तरी ती मी इथे शेअर करत नाही, कारण का ते ऑब्व्हियसली मला हेल्प करतं थोडंसं माझं मत बनवायला, माझं काहीतरी एक ओपिनियन फॉर्म करण्यासाठी. बट ते मी यूट्यूबवरती माझ्या पॉडकास्टमध्ये कुठेही शेअर करत नाही. पॉडकास्टमध्ये तेच शेअर केलं जातं जे तुम्हा सर्वांना दिसतं आणि मला पण दिसतं यूट्यूबवरती. आणि त्यातून जे मी मत फॉर्म करते ते मी इकडे तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करते. तोच माझा आज असणार आहे. तर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की काय झालं आहे नेमकं आणि सगळं काय खराब स्वतःची तर केलीच आणि लोकांची पण केली. खरं तर लोकांची संध्याकाळ खराब करण्यामागे लोकं स्वतःच कारणीभूत आहेत. कोणी आपल्याला आपलं काही डिस्टर्ब करू शकत नाही. जर आपण ते स्वतःच नाही कन्झ्युम केलं तर ते लिटरली ते अवॉइड करू शकत होते. पण लोकं चवीचवीने जाऊन ते बघत होते, म्हणजे याचा अर्थ त्यांना स्वतःलाच या गोष्टीतनं आनंद मिळतो असं मी समजते. त्यामुळे ना मी खरंच लोकांना आज एक गोष्ट सांगू इच्छिते, अगदी मनापासून सांगू इच्छिते. हे बघा, तिने खूप छापले. हां, ती आहे ना चंदन, तिथे बसलेली फ्लक्झमबर्गचे दोघे जण फेकाडे, एक नंबरचे ठग लाईफ, त्यांनी खूप छापले ह्यांच्या फॅमिली ड्रामावरती. आणि त्याच्यानंतर आता हिची बारी आहे. ही म्हणते की बाबा त्यांनी एवढे छापले तर आता मी का सोडू, मी पण छापते.
हां, बदला तर बदला, आणि प्लस जर ते आमच्याच जीवावर छापू शकतात, आमचंच लग्न सोहळे आणि हे सगळं दाखवून आमच्या जीवावर कमाई करून नंतर आपल्यालाच ठेंगा दाखवू शकतात, तर मग मीच स्वतःलाच कंटेंट बनवते ना. जे कंटेंट इतकं बनलं आहे त्याचा मी पण उपयोग करून घेते. म्हणून वहिना पण त्याच तादमध्ये असते की कधी ताई काहीतरी पिल्लू सोडते आणि आपण त्याचा रायका पहाड बनवतोय. आणि हे सगळं तिने स्वतः कबूल केलेलं आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही लपवण्यासारखं राहिलेलं नाही आहे. तर तिने पण छापले, हिने पण छापले, त्यांच्या जीवावर आम्ही पण चिरमिरी छापले आणि अजून छापणार. पण तुम्हाला काय मिळतंय ह्याच्यातनं? तुम्ही कधी विचार केला की तुम्हाला काय मिळतंय? म्हणजे काल मी लोकांचं इतकं हायपर होणं बघून मला असं वाटलं की का लोकं एवढे इन्व्हॉल्व होत आहेत, का लोकांना एवढा इंटरेस्ट आहे, की का त्यांना एवढं दुःख दर्द समजायचं आहे लोकांच्या लाईफमध्ये काय चाललं आहे आणि त्यांचे काय प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहात का तुम्ही? हां, फक्त कॉमेंटमध्ये तुम्ही लिहू शकता की रडू नको ताई, असं कर तसं कर, तिला असंच झालं पाहिजे, तिला तसंच होईल, ती तसंच करेल, ते करेल ते करेल. ह्या उपर आपण काही करतोय का? आपण काही करू शकतो का? नाही ना. मग कशाला उगाचच? तुम्हाला इतकं कसं नाही कळत आहे की हे ड्रामे विकून ते लोक अक्षरशः छापतायत छापतायत छापतायत, तुमची नस ओळखलेली आहे त्यांनी. तुमच्या आमच्यासारख्यांनी ह्याच्यापेक्षा कितीतरी दिव्यातनं आपण बाहेर पडलेलो असू. आपल्याला पण आयुष्यामध्ये आपण खूप साऱ्या परिस्थितीशी सामना केलेला असू शकतो, केलेला आहे इनफॅक्ट. पण आपण कधीच या या गोष्टीचा बाजार मांडला नाही, कधी आपण त्या गोष्टी आपल्या मनाला शिवल्या पण नाही, आपल्याला ते धाडसच झालं नसतं. हे लोकं हे विकतायत कारण त्यांना माहिती आहे की त्यांच्या त्या लाईफला, त्यांच्या त्या ड्राम्याला, त्यांच्या त्या फालतूगिरीला, त्यांच्या त्या अब्रू चव्हाट्यावर आणण्याला खूप किंमत आहे बाजारामध्ये. लोकं त्याला भरभरून पाहणार आहेत, मजा घेणार आहेत आणि त्याच्यामध्ये ह्यांना काहीच वाटत नाही आहे. ना बोंबलीला वाटतंय ना वहिणाला वाटतंय, कारण कोणच थांबायला तयार नाही आहे. आणि बोंबलीचं तर एक पॅटर्न झालेला आहे, ती ना एक पिल्लू सोडते आणि तिने हिची नस बरोबर ओळखली आहे, काहीही विचार न करता लगेच व्हिडिओ बनवते आणि काही ना काहीतरी त्याच्यामध्ये बकवास करते. एक एक पन्नास पन्नास मिनिटाचा व्हिडिओ बनवून त्याच्यामध्ये दहा दहा मिनिटांनी तेच तेच रिपीट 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 बोलते. आणि मग तिकडे मग बोंबली काय बोलली आहे का किंवा काय करायला, मग बोंबलीकडे पण बघायला लोकं येतात आणि बोंबली काहीच बोलत नाही. तिचं दरवेळेला असतं पिल्लू सोडायचं आणि नंतर मग म्हणायचं की मला ह्याच्यावर काहीच बोलायचं नाही आहे आणि माझ्यामध्ये खूप पेशन्स आहे, त्याच्यामुळे मी काहीच बोलणार नाही आहे. आणि वेअरॲज ही या बाजूला भडाभडा भडाभडा बोलून मोकळी होते, काही वाटेल ते तेच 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 रिपीट बोलून लाखोने व्ह्यूज छापते.
तर मला तर कधी कधी असं वाटतं की यांची काय मिलीभगत झाली आहे की काय, आणि घरच्यांनी यांना परमिशन दिली आहे की काय, की चालेल बाबा तुम्हाला काय वाटेल ते करा आणि मस्तपैकी असं पैसा कमवा, ठीक आहे, तुम्ही दो लोकांना असं तोत्या बनवा, दाखवा की इकडून मी भांडते, मी मी चिमटा काढते, तू रडल्यासारखं कर आणि दोघी मस्तपैकी छापूया. मला वाटतं हाच यांचा न्यू इयरचा प्लॅन दिसतोय. आणि ह्या गोष्टीशी आपलं काहीच घेणं देणं नाही आहे आणि आपण खरंच या गोष्टीला आळा घालू शकतो यांना व्ह्यूज न देऊन. या दोघींची पण दुकानं बंद होतील आणि ती झालीच पाहिजे, कारण काय फालतू आहे ना. म्हणजे कालचा तो काय व्हिडिओ होता आणि काय ते बोलणं होतं आणि काहीही असेल, what ever it is, मी म्हणते की खरंही असेल, पण इतकं काही इतक्या गोष्टी असं ओपनली बोलणं हे कितपत योग्य आहे? इतकं घाणेरडं, इतकं लेवलचं सगळं काही सांगणं हे कितपत योग्य आहे? आणि वहिणाला मला सांगावं असं वाटतं की तू एक गोष्ट बोलशील ना की तुझं बोलणं असं आहे ना की त्याच्यावरील दहा प्रश्न उभे राहतात. जसं की काल मी मी तुला बेनिफिट ऑफ डाऊट देते की तुला खूप त्रास झाला, तुला खूप सहन करावं लागलं सगळं काही, मी तुझ्या बाजूने बोलते, खरंच तू खूप सहन केलंस आणि हॅट्स ऑफ टू you की तुझ्यामध्ये एवढं करेज आहे आणि तू एवढी महान आहेस. But at the same time काय केलंस तू? शेवटी माती केलीसच ना. हे सगळं बोलून, हे सगळं त्रागा करून, हे सगळं नाटकं करून, इतकं सगळं चव्हाट्यावर आणून माती केलीस. आणि हिच्या बोलण्यामध्ये किती तफावत आहे, म्हणजे एकदा एक बोलते, एकदा एक बोलते. आता एकच एक्झाम्पल द्यायचं झालं तर ते डिलिव्हरीचंच बघा, तीन वेळेला तीन इन्स्टन्सला आपल्या सोयीनुसार हिने व्हर्जन बदललं. एकदा पहिल्या बोलली की मी गाणी ऐकत होती, डी जे होता आणि सगळे असे खुश होते, सगळे नाचत होते, मी पण एन्जॉय करत होती, मी जागी होती आणि आपण एकदा सांगूया ना स्टोरी, हो ना मशाल, हो ना मशाल, खूप मजा आलेली ना मशाल. हां, मग दुसऱ्या वेळेला ॲनिव्हर्सरीच्या वेळेला टोमॅटोच्या सारचे पैसे शोधत होती मशाल बरोबर, कारण डिलिव्हरीच्या वेळेला प्रॉब्लेम झालेला आणि पैसे आले नव्हते. मग मशालला कॉल करून सांगितलं की मग पैशाचा बंदोबस्त झालेला आहे, हे दुसरं व्हर्जन. आणि आता काल तिसरंच सांगते की सासूबाई तिथे होत्या आणि त्या मला हातात लावू देत नव्हत्या, मी इथे रडते, बाहेर मशाल रडते. अरे बाबा, तू नाचत होती, रडत होती, फोन लावत होती, नक्की काय करत होतीस? एकदा बोलते माझे पप्पा आणि सगळं केलं, माझे पप्पा नसते तर काहीच झालं नसतं, माझ्या पप्पांनी मला मदत केली, माझ्या पप्पांनी पैसे दिले, माझे पप्पा बोलले असं नाही तसं, तुम्ही आमच्यामध्ये अशी पद्धत नाही, आम्ही असं पैशासाठी मुलांना असं करत नाही, तर काय लागेल ते, तुझा बाप आहे, तुझा बाप आहे. एक तर ते ना वडिलांना सारखं सारखं बाप बाप संबोधणं हे मी तेव्हाच ओळखलं होतं जेव्हा ही इथे येऊन घाण करून गेलेली, तेव्हा हिची भाषाच आहे ती. सो ते एक आहेच, त्याच्यावर तर मी येतेच नंतर. तर ते ती बोलत होती. आणि त्याच्यानंतर कट्टू की माझे आईवडील माझ्याशी बोलतच नव्हते, आई नाहीच, वडील बोलतच नव्हते, असं नव्हतं, मग त्यांनी मला हे म्हणजे फक्त पैसे घेताना काही लागलं तर वडील वडील वडील, आणि काम करायला लागलं किंवा कुठे काही हिचं बाळंतपण वगैरे काढायचं असेल तर मग सासू सासू सासू. आणि खरंच ते मूल पाडण्याचं आणि ते सगळं इतकं म्हणजे अंगावर काटा आणण्यासारखं होतं आणि इतकं घाणेरडं होतं ते, घाणेरड्या लेवलवर. ॲक्च्युली ते तसं मुळात तसं नाहीच आहे. मूल म्हणजे मारून टाकायचं वगैरे असं काय होतं काय, ते तुला विष घालत होते की तुला असे काही पदार्थ घालत होते, असं तर काही करत नव्हते ना, काहीतरी असे फालतूगिरी तर करत नव्हते. ते एकदा बोलले असतील कारण परिस्थिती तशी असेल, तर ते असं एक एखादा सल्ला आपण देतो तसा सल्ला दिला असेल की बाबा आता नको, तुम्ही विचार करा, आता आपलाच हातातोंडाशी घास येतोय आणि थोडा आपण सेट होऊया, नंतर तुम्ही विचार करा असं. पण त्यांची बोलण्याची पद्धत तर माहितीच आहे, ह्याच्यावरूनच कळलं की यांचे पूर्ण खानदानात हे लोक कशी भाषा वापरतात आणि काय, तर त्याच्यामुळे तर तसं. आणि ही काय कुठली मोठी एकदम एज्युकेटेड आणि खूप मोठी छान आहे, छान बोलते, हिची भाषा खूप सुंदर आहे की हिला काही समजलं नाही की ते काय बोलतात आणि त्याच्यामुळे हिने वेगळा अर्थ काढला, असं होणं शक्यच नाही. ही आता फक्त ते पराचा कावळा करते त्या गोष्टीचा. आणि मुलांवरनं तरी तुम्ही नका रे बाबा असलं काहीतरी फालतूगिरी काहीतरी बोलत जाऊ. आणि ज्येष्ठमधाने लूज मोशन होतात हे मला काल नव्यानेच कळलं बाबा. आम्ही तर चाटवत होतो आणि चाटण देतात, त्याच्यामध्ये ज्येष्ठमध असतं आणि गुटी वगैरे आपण घालतो, तर त्याच्याने मे बी काहीतरी कोइन्सिडन्स झाला असेल किंवा एक्सपायरी झालेलं दिलं असेल किंवा काय काहीतरी त्याला ते सूट होत नसेल, असं काहीतरी होऊन झालं असेल, पण ते पर्पजली केलेलं नक्कीच नाही आहे. कशाला कोण असं लहान बाळाला असं इतकं पण कोणी क्रूर नसतं. शी यार, म्हणजे मला काय बोलावं तेच कळत नाही आहे. हे इतकं पण कुठल्या पण गोष्टीला कशाशी कनेक्ट करायचं आणि जस्ट आपला ड्रामा दाखवायला, आपल्या ड्रामाची इन इंटेन्सिटी वाढवायला हे अत्यंत चुकीचं आहे. आणि मुळात आपल्याला ह्या गोष्टीवर जज करताच येणार नाही आहे कोणाला, कारण आपल्याला एकच बाजू नेहमी माहिती आहे, दुसरी बाजू आपल्याला माहितीच नाही आहे. आणि आपण कोणाला जबरदस्ती पण करू शकत नाही की तुमची बाजू मांडा वगैरे. कोणाला मांडायची असेल तर मांडेल आणि त्यावेळेला आपण आपलं जे काही मत आहे ते आपण देऊ. आता तरी सध्या मला असं वाटतंय की आपण काहीच कुठलंच मत फॉर्म करता कामा नये, पण मला फक्त इतकंच जाणवलं की हा असेल, दोन्ही बाजूने झालेला आहे, दोन्ही बाजू तितक्याच वाईट आहेत आणि तितके सगळे एकाच प्रकारचे अशिक्षित अडाणी सगळे एकत्र जमलेले आहेत हे. हां, नुसतं शिक्षण असून फायदा नाही, तो सुसंस्कृतपणा ते मुळातच आपल्या रक्तात असावा लागतो, जो यांच्या कोणाच्याच नाही आहे. त्याच्यामुळे हे बरोबरच आहे, हे जे काही आहे ते सगळे सारखे आहेत. टाळी एकदम दोन काय दहा बारा हातांनी वाजलेली आहे. आणि स्वामींच्या नावाचा संदर्भ तर वहिनाने देऊच नाही, कारण वहिना जर तू स्वतः म्हणतेस की स्वामींचं नाव घेते आणि ती असं बोलली मला असं वगैरे, स्वामी भक्त समजते, पण तू पण स्वतःच आज पण तू स्वामींचं नाव घेतलंस आणि तुझे काय धंदे आहेत, तू काय बोललेली आहेस, तू किती लेवलवर पडू शकते ते मी माझ्या कॉमेंट सेक्शनवर बघितलेलं आहे. त्याच्यामुळे तू तर हे सांगूच नको आणि प्लीज स्वामी भक्तींशी तुलना करू नका, तुम्ही स्वामींचं नाव फरफटू नका. आता मी सिरियसली सांगते, शेवटचं सांगते, नाही तर मी खूप बेकार वाजवणार आहे सर्वांची. शेवटचं इतकंच सांगेन की तू बाबा जेव्हा तू मध्ये बोलली होतीस, पलटी खाल्लेलीस आणि म्हणाली होतीस की ताईंनी माझं नाव घेतलं तर असं, ताईंनी माझं नाव घेतलं तर मी कुठल्या कुठे पोचेन वगैरे. तो एक दिवस केला आणि दुसऱ्या दिवशी तो व्हिडिओ गायब केला. जेव्हा ताईने तुला मारली हां तेव्हा त्याच्यानंतर तू गाय तो पण व्हिडिओ डाऊन केलास. तर तेव्हा कुठे गेलं होतं? तेव्हा मग जेव्हा तेव्हा ताईने तुला हटकलं होतं आणि सांगितलं होतं की हट, माझा काही संबंध नाही हिच्याशी वगैरे, तर तेव्हा का नाही तुला झोमलं? तेव्हा का नाही हा व्हिडिओ घेऊन आली? कालच बरं झोमलं तुला. आणि हिचा कन्व्हिनियंटली जातपात आणण्याचा नेहमीच प्रयत्न असतो. आता ती शाणी झाली आहे. लास्ट टाईम ओपनली बोलली होती आणि तेव्हा मी ते व्हिडिओ तिचा डाऊन करवला होता. त्याच्यानंतर आता ती आडेवेडे घेऊन बोलते, पण ती मुद्दामून हे जातीचं राजकारण खेळत असते. कन्व्हिनियंटली ती आपल्या जातीची होते, कन कन्व्हिनियंटली ती नवऱ्याच्या जातीची होते आणि तिचं ते चालू असतं तो खेळ. ती बोलण्या बोलण्यामध्ये दोन्ही लोकांच्या इमोशन्सची खेळते. आणि राहिला प्रश्न तिच्या पहिल्या लग्नाचा वगैरे, ते तिने काय सांगितलं आणि ओपनली एक्सेप्ट केलं वगैरे, तर काही उपकार नाही केले. जसं ती म्हणाली की ते माझा पास्ट होता आणि त्याच्यामध्ये काही जास्त मला विचारू नका आणि त्याच्याबद्दल मला जास्त काही बोलायचं नाही आहे, तर मग हा पण तुझा पास्ट होता, हे पण पास्टमध्ये घडलेल्या गोष्टी आहेत, तर ते सोडून दे आणि मग संपव ना. जसं तुला आता लोकं तुझ्या लग्नाबद्दल पण इन्स्टिगेट करतात, पण ते तू ठरवलेस ना की नाही सांगणार, मी टाळणार आहे आणि मी नाही बोलणार, मला नाही बोलायचं, हे तू लोकांना तंबी दिलीस ना, तसं तुला कितीही कोणी इन्स्टिगेट करू दे, ह्या पास्टबद्दल पण तू बोलणं टाळ आणि एकदा काय ते ठरव की बाबा तुला नक्की काय पाहिजे आयुष्यात, एक चांगली फॅमिली पाहिजे आहे की नवरा पाहिजे आहे की काय पाहिजे आहे. कारण खूप रेअर असतं की दोन्ही मिळून येतं. पहिल्या वेळेला तू बोललीस की फॅमिली अशी नव्हती, फॅमिली खूप चांगली होती, पण नवरा तुला इम्पॉर्टंट होता आणि नवऱ्याकडून ते काही तुझ्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण होत नव्हत्या, त्याच्यामुळे ते तुमचं नाही जमून आलं. पण आता नवरा चांगला आहे ना बाई तुझा, मग नान ना कशाला, मग आता फॅमिलीच्या मागे कशाला लागली आहे? जाऊ दे. तुला काय काय पाहिजे काय आहे नक्की, पाहिजेल काय आहे तुला? आणि आता परत बोलणार नाही बोलणार नाही करून आज परत तेच परत परत येऊन जाऊन तेच बोलत होती, मला दुःख झालं, मला असं झालं, मला तसं झालं, ह्याच्यापुढे मी बोलणार नाही आहे, पण मला लेकरासाठी हे करायचं आहे. हां, आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट मंडळी, खरंच म्हणजे बाकी सगळं गेलं तेल लावत, मला काही घेणं देणं नाही. आणि मी तर तुम्हाला सांगते जाऊ दे, तुम्ही पण सोडून द्या या सगळ्या गोष्टी. आपले मस्तपैकी मजेत छापतायत, मस्तपैकी आपले आपली खुन्नस काढून एकमेकांना कसं तुझ्यापेक्षा मी छापून दाखवते ह्याच्यातच ह्यांचं चाललंय, हे आपली धन करतायत. तर ही बहिणा पक्की चॅप्टर आहे, सगळं आपलं पन्नास हजार इन्सेंटिव्ह घेत होती, म्हणजे तुम्ही विचार करा कशी इसकी टोपी उसके सर करण्याचा नॅक हिला आहे. मला फक्त एकच शेवटचं एक मोठा गहन प्रश्न पडलेला आहे, I C यूची भानगड काय आहे बाबा? आज पण वैना बोलत होती की मला सारखं सारखं I C यूमध्ये ॲडमिट करावं लागतं आणि खर्च होतो आणि मग असं होतं तसं होतं, मला त्रास होतो आणि मग खूप पैसा जातो त्याच्यामध्ये, तर मला उभं राहायचं आहे, मला असं स्ट्रॉंग राहायचं आहे आणि मला नाही हे करायचं आहे आणि मी मनावर परिणाम होऊ देणार नाही आहे. अगं बाई, मनावर नाही, डोक्यावर परिणाम झाला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे I C U म्हणजे काय असतं ते एकदा तू बघून घे. आणि मला ना आता बघायचंच आहे, मला दाखव गं बाई कुठलं कुठे कुठे तुला ॲडमिट करतात आणि कुठलं I C U, काहीतरी असं दाखवू शकते का तू असं, म्हणजे असं हातबीत ठेवून असं किंवा काहीतरी असं काहीतरी प्रूफ की बाबा तुला ॲडमिट केलं होतं तिथे म्हणून. त्या डॉक्टरांची एकदा मुलाखत घे ना बाबा, नाहीतरी आजकाल पण डॉक्टर पण तसलेच झालेत, कोणाला पण मुलाखत वगैरे देत सुटलेत. त्यांना सांग की मी तुम्हाला ना फिफ्टी पर्सेंट शेअर देईन, तर मला जरा मुलाखत द्या म्हणून, है ना, मग ते येतील.
तर त्यांना जरा घेऊन ये ना, मला बघायचं आहे कुठल्या I C यूमध्ये बाबा तुला ॲडमिट केलं. हां, कारण लास्ट टाईम जे जेव्हा तुला I C यूमध्ये ॲडमिट केलं ना त्या दिवसापासून आज आजपर्यंत तू उंडारतेस उंडारतेस उंडारतेस, नुसती भटकते, बाहेरचं खाते, मजा करते, वायपर डान्स करते, कचा कचा भांडते. तर एवढी ताकद आहे तुला I C U नंतर बाहेर पडल्या पडल्या लगेच दुसऱ्या दिवशी एकदम काय झणझणीत सणसणीत पावभाजी, आईस्क्रीम आहे ते आणि लग्न आणि वायपर डान्स सगळं काही करून आली आणि आज कचा कचा भांडली वगैरे. तर कुठला बाई म्हणजे I C U, मला खरंच I C यूवालं हॉस्पिटल बघायचं आहे. मुझे भी देखना है, मुझे भी, मला पण बघायचं आहे, प्लीज प्लीज प्लीज. होय ना, करणार ना माझ्यासाठी एवढं. येस, आणि तू जे बोललीस ना की आमच्यामध्ये अशी पद्धत नाही आहे, आमच्यामध्ये पण भांडणं होतात आणि आम्ही घरातल्या घरातच ठेवतो, बाहेर नाही आणत आणि असं आहे तसं आहे वगैरे, आणि ह्यांच्यासारखी सवय नाही आम्हाला वगैरे. तर तुझी बहीण माझ्याकडे आली होती, तिला मी एंटरटेन नाही केलं, तिला मी ओपन ऑप्शन पण दिला होता की कमेंटमध्ये सांग म्हणून, पण तिने ते नाही केलं. तर येस, तुमच्या घरात पण चुगलेखोर आहेत हां हां तर ते जरा बहिणीशी काय ते कॉन्टॅक्ट करून निपटून घे आणि जरा विचार तिला, हां नवीन ड्रामा जरा, का गेलीस तू गॉसिप गर्लकडे? सो तू आणि तुझ्या घरचेही काही साव नाही आहेत आणि ह्यांची पूर्ण फॅमिलीच बंडल आहे, ह्यांची पण आणि त्या मन्या आणि बोंबलीची पण, ते तर आपल्या सर्वांना माहितीच आहे. तर हे सगळे जे ह्यांची एकूणच जी काही मिली भगत आहे आणि यांची भगतपुरीचे हे भगोडे ठगोडे जे काही आहेत हे सगळे एक नंबरचे ठग्स आहेत. एक नंबरचं नुसतं दुनियेला तोत्या बनवायचा धंदा लावला या लोकांनी. ह्यांना अक्षरशः ह्यांना ना मारा आणि ह्यांना ना लक्ष लक्ष देऊ नका ह्यांच्याकडे, पागल आहे ते लोक.
इनके धंधे बहुत ही गंदे.
That's it for the today's podcast मंडळी. हे माझं मत होतं, अजिबात बायस नाही, अजिबात काय नाही, जे मला वाटलं ते मी बोलली. सो I hope तुम्ही ह्याच्याशी अग्री कराल कराल तर ठीक आहे, नाही केलं तरी ठीक आहे, what ever it is. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. पर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मासाला मा. Happy new year to all once again.